बाई काय इथं जंगलात येऊन बसला, आधी आंबे राखीत एक तर सोबती नाही कोणी इथं.
निळं निळं झाड निळा निळा गारवा, ध्यान येतं बकोळात, निळं निळं झाड झाला खाली मैदान निळ झालं. आता चला बकोळाला पाहू आता.
आणि पोपट बी कुठून आले काय माहिती, एवढे सगळे आंबे टोकरले नसते. पायदासच लय झाले त्या पोपटांची. काय सगळे आंबे अर्धले आंबे खाऊन घेतले. आता कवर त्या आंब्याला राखण बसावं बरं. एक तर उन्हात आणायचं वावरात बसावं, कोणी सोबत नाही, पाणी आणलं नाही, आज तर लय ताण झाला.
बकुळे हा हा आंब्याखाली दिसते बरं का. बरं आता आपण असं जाऊ. चला.
हायच तिकडं बसायलाच ते झाडावर, आता कवर उठायचं आणि कवर हाणायचं त्यांना.
बकुळा आहेच. काय चाललंय बकुळा?
कवा आले?
आता चालू का?
हा का, मी पाहिलंच नाही.
हा. ते लय निवांत.
अहो कायच निवांत, आताच बसले.
काय आलं? माई वाट पाहत होती काय?
हा नाही नाही, तुमची काल वाट पाहू.
माई वाट पाहत होती? मग
अय हात बीत नका लावू असे, तिकडे ठेवा.
काय
हा मग
मग हाताला काय झालं? काय आहे का हाताला काही?
मला काय हातावर हात ठेवू राहिले का माया? तिकडे ठेवा ना तुमच्या मांडीवर.
काय बकुळे हा? अरे किती आपण तो वाट पाहतोय. हा मग काय आलं भेटायला?
मायवाले काय आला भेटायला?
आणि मग
काय झालं तुम्हाला?
काय झालं म्हणजे काय गोवा लागत काय?
आणि मग
अगं काय आशा तुझी माणसाची आशा हो.
काय?
हा काय बोल राहिली म्हणजे तुला किती धुंदळी झालं माहिती?
अहो, काय बोलू राहिले तुम्ही माया?
अख्खा बगीचा पालथा घातला आमराई हा.
मला पाहायसाठी एवढं काय काम होतं माझं?
प्रत्येक झाड झाड पाहिलं तेव्हा तू या झाडाखाली गवसली.
आपण माझ्याकडे काय काम होतं?
मग तू काय राखू राहिली इकडं मला तू सांग. अरे घरी किती घरकी मारली मी माहिती का?
काय आलं पण?
मग भेटायचं होतं आपल्याला.
अहो काय बोलू राहिले तुम्ही?
अरे मग बरोबर आहे काय बकुळे? बाय येडपण नको तुला सांगत बकुळे.
काय बळजबरी बाई आता?
खोटं का बरं बोलत तू? तूच सांग जाऊ दे, खोटं का बोलत ती?
काय
भेटलो नव्हतं आपण एकदा.
दुसरं कोणी असेल तुम्ही डोक्यात आहे का?
म्हणजे मला काय दिसायला कमी झालं काय आता?
मग
आणि आपण एकत्र शेळ्या वाळल्या बोकड्या तवाला होता, शेळी मावाली होती तेव्हा भेट नव्हती झाली आपली वा जनावर चारताना.
हा हा हा
तुलाच काही वाटत नाही का ग?
कायच
का बाबरावला भेटावा का काही असं? हा
बाबूराव म्हणजे काय तुम्ही काय हे काय स्वतःला काय समजता?
काय स्वतःला काय समज म्हणजे?
मग
अरे तू येडे, तू गावात तू जाऊन पाहिलंच नाही आपल्या.
काय गावात
याच्यावर पाहिजे बाबरावची हवा काय आहे?
जत्रा आहे का आता?
जत्रा कायची जत्रा होऊन गेल्या, पण कसं समोर कोणी येत नाही मावाल्या.
हा मग का बरं?
थरार कापरत गाव आपल्याला.
अहो, तुम्हाला वाट देत असेल मग ते जायला.
हा बरं मी काय म्हणतो बा, काय चालू आहे मग सांग ना.
अहो तुम्हाला वाटत काही?
काय
तुम्ही काय ते हात ठेवू राहिले राहू राहू?
काय काय बकुळे, तुला खरंच काहीच वाटत नाही ना?
काय
अगं काय तू, अगं ते काय तो हां तो नवरा मला एक दिवस आज भेटलं, तुला सांगतो इतकं पेल काही माप नाही.
म्हणजे हां मग पिऊ द्या ना, त्याच्या पैसेच पीत तुम्हाला थोडी विचारित.
हा ना, पण तरी तो तो चालतोच बा.
मग तुमच्याकडून पैसे घेतले काही?
विचार बरं त्याला घरी जाऊन, विचार बरं घरी जाऊन.
काय तुमच्याकडून घेतले?
हा,
तुम्ही कायला दिले?
500 रुपये घेतले. तो म्हणा बकुळीचं नवरा आहे. म्हणलं अरे, म्हणलं लगेच घे म्हणलं तर
मग ते 500 रुपये वसूल करायला आले का?
लय काढून दे. हा नाही नाही, मी तसे दिले त्याला विचारायला.
500 रुपये मग मला कशाला सांगू राहिले? त्यांना द्यायचे आणि मला सांगायचे का?
तो म्हणा मी देऊन टाकेल म्हणून तुम्हाला घरी, तिच्याकडं नका मागू म्हणून.
पण तुम्ही आलेच कशाला इकडे? जा तुमचं तुमचं काम पहा ना.
मला माहिती होतं तू कुठे आहे म्हणून मी तो आलो आहे. ध्यानात ठेव जरा.
असं नाही ना.
बकुळे बाय, बकुळे तू ये ना, येडपण न कर बकुळे बाय.
हो असं काय तुम्ही काय येडे झाले का?
ऐक ऐक ना बकुळे, बकुळे ऐक ना, इकडं कुणी ऐक पण बक
अहो तुम्ही उठा बरं इथून. एक तर इथं कोण नाही, मला बी वाटलं आणखी वा तिकडं.
घाबरा कोण बकुळे
तुम्ही असं अंगावर आले डायरेक्ट आणि घाबरू नको म्हणजे.
मग अंगावर आलं डायरेक्ट.
हा मग मी काय केलं?
मग तुम्ही लावला चालत आम्हाला. हां अहो, काय बोलते हां, मागच्या वेळेस किती केलं तो मला.
मी कशाला हात लावू तुम्हाला? पहा आता कधी
हां, इकून गुदगुल्या कर, तिकून गुदगुल्या कर.
तुम्ही जा बरं इथून.
कुठं बरं जाऊ तो आला मला आंबा दे खायला.
जर कोणा पाहिलं ना रिकाम आहे घर देतील सांगून. काय?
राखण आली का आंब्याला?
हा आंबे खराब झाले ते मिठून सगळे टोचे मारले त्याला मिठू ना.
एक आंबा दे. कोण आहे? कोणता मिट्टू?
अहो लय मिठू झाले म्हणून तुम्ही राखायला आले ना.
ये मिट्टू, आता मिट्टू कोणता?
पोपट.
पोपट.
हा
आणि तो काय करतो? तो आंबा खातो.
शाखा खाऊन घेतो. हो तुम्ही मला डोकं खाऊ नका बरं का इथं.
काय तो मागितलं एक आंबा ना ग बकुळा,
आपण नाही सांगितलं ना एकदा.
वती तू आंबा बसेल तवाले म्हणून मागितलं मी ते तुला माहिती आहे कोण?
तुम्ही काय आंबे नेल्याशिवाय राहता का?
मी काय
हो का आता मी राखणी म्हणून मागू राहिले.
अगं मी काल येईल तो रानामध्ये पाहायला राव राव पण
हा मागच्या वेळेस तुमच्या साईडच्या 2 आंब्याला आंबे तरी होते का तिकडं?
तो रानामध्ये गबाळ पाहिलं किती. बकुळे बकुळे ए बक आता काय ए
हो तुम्हाला सांगितलं ना 4 वेळा आता. हो तिकडं ऐका जा बरं का,
बकुळे, अगे अगे यार पण कर बकुळे. बरं मी काय काय मी काय म्हणतो ऐक, काय राहिलं का तुझ्या नवऱ्यामध्ये?
लांबून बोला ना. पण काय काय राहिलं म्हणजे?
हां म्हणजे
आणि तुमच्यात काय राहिलं? तुम्ही काय स्वतःला 18 वर्ष समजत काय?
म्हणजे मग तुला काय माझ्या लय वय वाटतं का?
मग
आता 23 चालू आहे, 23.
मग ते चालू नवरा करू का आता?
मग मी तेच म्हणणार होतो. हा काय
हो काय येडे झाले काय? काय बोलायचं आपलं?
अगं तू विचार कर, तो नवरा जर मुजराला न्यायला जातोय, आता तुला तर माहिती आहे ना, आता मग आता काय अजून लग्न होईल नाही.
हा मग मग करा ना लग्न.
आणि मग मग थोडा विचार करायचा तो सुद्धा, नाहीतरी तो नवरा नाहीतरी तो कवा पाहतो मला माहिती.
कायचा
चल बाय, तू कधी मुजराला आहेस, कुठं दारूच्या अड्ड्या आहेस, कुठं जुगारी आहेस, बरं काय करू राहिले तो करता तो?
आपण तर आमचा प्रश्न ना, तुम्ही कशाला दखल घेता?
हां मी एक कर ऐक, मी काय म्हणतो ऐक, येडापाना करू नको बकुळे, जरा सुधार जरा.
काय मी काय येडेपणा केला हो?
तू डोक्यातलं खोळ काढून टाक. तुला वाटत असेल बा मी लग्न करून येईल, पण लय बाय अशा करते, जरा ठेव.
काय काय करते?
हा दुसरा सुद्धा नवरा
हो मी काय तुम्हाला अशी तशी वाटले काय? तुम्ही थांबू नका बरं.
आज तसं म्हणजे काय विषय बकुळे जरा विचार कर.
हा मग
जर तो माझ्याशी लग्न केलं ना तर तुला काहीच करून देणार नाही मी.
पण मा लग्न व्हायलंय, मा खर्च मा नवरा उचली तो, तुम्हाला काय गरज आहे?
ये काय तो नवरा तो उचली तू तुला कवा खर्च मी म्हणलो
हा हा आणि मग हा मा खर्च उचली तो असं बोलले मी. तुम्हाला ऐकून नीट येत नाही का बायको करता तुम्ही?
नाही नाही ऐकायला येते मला.
तुमचं काय भरोसा, कवानाच हात लावते अंगाला.
हा ना काय जिजला काय तो हात लगेच हात लावला
हा आता बाप मी आता <laughs> तुम्हाला कळत नाही का हो?
काय कळत?
असं कोणी दिसतं का तुम्हाला कोणी लोकांच्या बायाजवळ जाऊन बसताना?
मग त्याला काय होतं इकडे कोणी पाहायला आहे का आपल्या दोघांशिवाय कोणी?
तुम्ही जा बरं आत, लय झालं तुमचं.
बरं चला आता लय झालं तो जातावर.
काय
मी काय आलो तुला चांगलं माहिती आहे ना.
काय आला
मग एवढं लांब काय आलो उन्हात अनात म्हणजे आता काय तू का लहान पोर आहे का आता?
काय आले बाया तुम्ही? मला नाही माहिती ना. ये बाय मी लहान नाही म्हणजे काय?
हां मग तू लहान आहे का?
अबा मला काय माहिती तुमच्या मा
अरे चार पोर आहे आई, तुला कळत नाही का? का बाब्या काल आलं असेल म्हणून.
काय आले मग तुम्ही?
हा हा काय खाते तुझे आंबे सारे ओला पाहून ठेवले.
आंबे लागत आहे का का पाणी भरायचंय म्हणजे?
हा आहे की एक तरी सुईचा आंबा तवाला?
मग काय आले काय आला न्या दोन चार शाखा.
अरे पार चेवडू चेवडू त्या पाखराने चेवंदू चेवंदू खाले आणि मला मग ते आंबे नाही का काल नाही तिथे ते आंबे.
तुम्ही का नाही डोकं नाकला बरं मला, उठा बरं इथून, नाही तर मी एका दगड घाल डोक्यात.
काय बोलत आहे तुम्हाला नाही आवडत काय तुझ्या आंब्याचं झाड वाळलंय पण
हा तुम्हाला कळतं का मराठी? हा मी ते मा काय करेन, जाळ करेन त्याचा.
पाणी पाणी घालते का नाही तुझ्या झाडाला?
तुम्ही उठा बरं इथून.
ए फळाचं नको जाळ करू येड्यापाना, खायचं फळ आहे जरा.
हा मग काय बोलायचं काय उठून सुटून काय
या याला तर खालून फुटलंय का झाड तुमचं खालून? हा
मार्शल बरं का मा हाताने थांबले तर.
म्हणजे मरशा.
हा हा माझ्या नवऱ्याला सांगेन ना तर हातपाय तुम्हाला ना सगळं मोडून तोडून
हा बरं तो नवरा करू करू काय करेल मला सांग.
हातपाय मोडून गळ्यात बांधेन सारे.
कोणाचे कोणाचे मावाले?
हा तुमच्या. हा
हा ना बकुळे तुला आता असं करायचं का?
मग काय काय
तो नवरा माव सोडायचा आहे तुला?
हा
नाही नाही तो नवरा माव सोडायचा आहे का?
तुम्ही उठा बरं इथून, उठा उठा, नाही लगे अजिबात नका थांबू तुम्ही.
काय उठते काय बसते काय? बसू दे निवांत बसू दे, लय ऊन आहे बाहेर नको.
काय नाही मानता मी बारी बसले तर माझं डोकं खाऊन टाकलं पर पुरं.
हा मग म्हणजे तुला कुठून गवशी झालोय मी
काय उराटाला पुराटा आला बाई आता यो घेणं देणं कंदील लावून येईन ना.
आता काय सांगा बकुळे, जिडं बोरी झाड राहतं ना तिकडे येतच माणूस बोरं खायला.
इथं कुठं बोरी दिसू राहील तुम्हाला? काय येडे झाले काय?
<laughs> पण ते आंबे तवाले गज खरं आहे, पण त्या आंब्याला चव नाही राहिली. एक
आमच्याकडे बोरीचं वावरच नाही, बोरीचं ते तिकडे खालच्या आळेल तिकडे जा.
त्या काय ते तिकडे एक दिसलं का तुला ते बाय पाय तुझाच वावरात दाखवते तो बाय.
काय ते आडाऊ गेले तुमच्यासारखं.
हा मी आडाव आहे का?
मग आडाव नाही का सरळ आहे का तुम्ही?
हा ए बकुळे नीट बोल जरा.
हा ना ते घरी तुमच्या इथं नाही ते.
हा तुका ताकद आहे किती का तवाली?
काय नीट राहायचं बरं का बाबराव?
हा तो एक गप एका गपके जर नाही नीट केलं आपण हा हा करेल हा दहा बरं.
काय नीट करशील मा वावरात येऊन नाडे दाबून टाकीन. हा काय हा माया नादी लागू नका.
हा बकुळे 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 बाय परत मला सांगितलं नाही.
हात हात काय
हा गाठ माशी परत.
काय सांगितलं ना? हा मग काय करायचं?
हा जर नाही जर नाही नाही जर नाही तुझे रातोरात आंबे नेले तर काय
तुमची गाठ कुठं असून सोडून टाकीन लगेच काढून देईन. तुम्ही ना आता इथून उठा, नाही तर तुमची गाठ बांधून मी झाडाला टांगी ना.
गाठ बाजून कशी बांधशील?
हा बरं बांधते मी बरोबर तुम्हाला टांगून देईन तिथं.
आणि तूही चुंबळ केली मग म्या.
तू सुद्धा चुंबळ करील मग, तू माझी गाठ बांधशील ना, पण तूही चुंबळ करील जागीच.
हा चुंबाळ करीन म्हणजे काय? नाही नाही म्हणजे काय नेमकं?
म्हणजे काय, म्हणजे काय, म्हणजे काय पाहायचं तुला?
नेमकं काय?
मग मग तुला सुद्धा चुंबळ दाखवतो करून.
नाही नाही काय करणार तुम्ही? हा म्हणजे आमच्या वावरात येऊन मला हे करू राहिले काय तुम्ही दादागिरी?
हा मग तू कसं काय म्हणजे गाठ बांधील?
आणि मग बांधीन मी गाठ, मला येते बांधता.
हा कशी काय बांधशील तू? मग तो अर्थ आला मग तू काय गाठ बांधणार का माऊली?
आणि मग आणि चल करा चुंबळ.
पाय बरं करते का नाही चुंबळ? बिलक चल, बिलक तू बिलक आवर मग पटकन.
हां हां चल करा करा चुंबळच करा. एक डोक्यात जर बुक्का टाकला ना तर जमिनीत जाशील फुटभर आतमध्ये.
आता तुला
तुम्ही काय बावळाटे का?
काय
अहो बाबूराव, मी तुम्हाला प्रेमाने सांगू राहिले, तुम्ही असं वावरात येऊ नका बस. जो माया कोणा जर पाहिलं माझ्या घरी सांगितलं ना मग वांदे होईन आणि तुमचे पण वांदे होईन पा.
अगं बकुळे, मला ना घरी करमतच नाही.
अहो तिकडे करा म्हणून करा कुठेतरी, इथं माझ्याजवळ कुठं?
काय ते मला तुझ्याशिवाय बकुळे जवळ गेल्याशिवाय मला ना दिवसभर 2 तास तरी बोललं पाहिजे.
मग तुम्हाला नाश करायचं बा माझ्या संसारात.
काय नाश करायचं तुला?
हा मग येऊन बसल्यावर
अरे झाला नाश मग मी आहे ना, तुला काय करायचंय?
काय आला काय आला आहे तुम्ही?
काय येडपाना करते काय तू? काय आला म्हणजे काय आला?
हा अहो तुमचं तोंड पा, हात पाय पा, मी कुठं तुम्ही कुठं?
ए अरे काय झालं? मा तोंडाला झालं काय? आता पाय झालं काय? तू का काय तशी काय अप्सरा आहे काय एखादी?
हा आहेच अप्सरा.
हा ए तोंडाला काय झालं पाय चावल्या?
काय काय झालं माझ्या तोंडाला?
हा काय माकडं ते काय ते एवढले काळे वाण झाले बाय.
राहू द्या ना मग, माझ्या तोंडाला तुमच्या आहे का?
हा हा मग मला रोज मी फॅरेन लावलेला आहे, मी ये करतेन, हा ब्युटी पार्लर जातीन, हा काय नखरे करते, हा त्याला तोंड सुईचं काय नीट करता येईना.
मी म्हणते का माझ्या संग लग्न कर? मी तुम्हाला म्हणते का माझ्या संग लग्न? अरे पण मी म्हणले का माझ्या संग लग्न करा? काय माणूस ना, टाकू दाबून टाकू का? हा
हा हा ना कवर मकडशील तू, कवर शायनिंग मारशील, कवर काय तो आग तसं, काय तो आग तसं, काय तो आग शायनिंग मारायला?
अहो जा ना बाबूराव, पाय पडू का तुमच्या? पाय पडू कवर म्हणजे माझ्याकडे आहे तसं तोंड आहे काय तोंड आहे मग काय तुम्ही डोकं लावून राहिले हो, काही कळा ना मला.
हा नाही नाही, तो नवऱ्याला अप्सरा भेटली तू.
अहो मी अप्सरा नाही, मी काही काही असो, पण तुम्ही उठा बरं इथून.
हा आपलं थोबड पाय, आपलं थोबड पाय, डांगरासारखा गोल तोंडाला चालू टनान उड्या मारी तिला.
मा डांगरा आणि तुमचं पा ना पपाई आणि थोबाड आहे तुमचं.
बरं बाबा, पपई आवडते ना,
तुम्हाला काही बोला तुम्हाला फरक नाही पडत का?
काय फरक पडणार मला?
अहो माझ्यासारखं एखादं असं उठून गेलं असतं.
का बरं उठून जाईल मग तुला सोडून जाईल मी इकडून.
हा मग
शेळ्या वळल्या ते आपण एकत्र.
अहो ते झालं ते आता वज कवर घेऊन येत आता.
अगं काय वज येणार ते माझ्या डोक्यात राहते, तो डोक्यात राहत नाही.
हा मग
एवढी कशी इसरबोळी तू? हा वरून एकाच माझ्या कवा आला बाबरा बस.
काय माणूस आहे बाई. हा अहो बाबूराव, मला लग्न झालं.
मग वौदर लागणार काय होते मग?
काय होतं म्हणजे? तुमचं लग्न आलं, तुमच्या बायको जवळ जर मानावर येऊन बसलं तुम्ही काय म्हणशाल?
काहीच नाही म्हणणार मी, काहीच नाही. कारण जोडीदार आहे तो मावाला.
काय नालायक आहे तुम्ही खरंच. मग बायको जवळ बसून द्यायचं
मग एकटा कसं काय बसल? मी राहील शेजारी
कोणाच्या?
तो नवऱ्याच्या.
नाही नाही, मला वाटलं तुम्ही माझ्या शेजारी याशाला मानावर तुमच्या बायको जवळ बसा.
नाही हा मी येणं जाऊ नाही का
हे बरं आहे तुमचं नाही का? आपलं ते गाजर आणि दुसऱ्याच ते मुळा.
म्हणजे म्हणजे
हा मग अहो गाजर गोड आणि मुळा तिखट.
यायला तू तर मला तर अशी दाखवती.
काय काय दाखवलं बे?
हा तो अगोदर रताळ दाखवले, रताळ दाखवतो हातात तिथे भोपळा.
हा म्हणजे
तो हेच केलं ना आतापर्यंत.
मी कुठं काय केलं?
मग बटाटे मागितले का भोपळा देते तू?
हा तुम्ही काही चावळू राहिले बरं का आता बाबूराव.
हा मग बरोबर आहे ना.
अहो याचं कुठं काही लागू राहिलं का गणित?
काय लागू राहिले म्हणजे काय पाहिजे फरक आहे की नाही बटाट्यात आणि भोपळ्यात?
हा मग तुम्ही काय दारू पिऊन आले का?
तुला दिसतोय कधी मी पेताना तरी दिसलो कधी?
अहो तुमच्या बोलण्यात
पहिल्यापासून असंच बोलतो मी.
लय वाशीवर आला आज तुमच्या बोलण्यात.
काय साहेब याला काय तू माव हे करू राहिली हं?
मग
मी काय ऐक.
अ तुम्हाला तुम्ही काय माणूस आहे हो?
बकुळे बकुळे हे बाय, काय आता इकडे कोणी पाहायला बकुळे ऐक ना, येडा बकुळे ऐक ना, पण ऐक ना बकुळे, ए बकुळे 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 जाऊ नको कुठं.
अहो तुम्हाला कळत का नाही? हे माणसाचा काही भरोसा नाही. मी ना उठूनच, तुम्ही ना उठू नका, तुम्ही बस, तुम्ही जा बरं. काय म्हणजे?
थांब ना, अजून अजून अंधार पडतो, थांब थांब ना, थांब ना बकुळे, गप ना.
हो काय पागल माणूस आहे काय? मी म्हणते चांगलं आहे चांगलं आहे.
बकुळे गप गप बकुळे गप बकुळे ए बकुळे बकुळे ए बकुळे बकुळे ए बकुळे.
काय येड माणूस आहे काय? हे तुम्ही येऊ नका बरं.